ही निवडणूक महत्वाची तर आहेच ही निवडणूक आपल्या मुंबईची आहे ही निवडणूक आपल्या महाराष्ट्राची आहे ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे पण ह्याच्याही पलीकडे जाऊन जे मला आपल्याला सांगायचं आहे ते हेच आहे की मतदार राजा ही निवडणूक गटर वॉटर मीटर ह्याच्याबद्दल आहे बाकी कुठच्याही विषयावर लक्ष देऊ नका भाजपलांकडून जर आपण प्रचार पाहिलात आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जो फरक आहे तो स्पष्ट दिसत आहे आपले होर्डिंग जे आहेत ती आपण करून दाखवलेली कामं लावलेली आहेत आणि तो आपला ट्रॅक रेकॉर्ड आहे दोन हजार दोन असेल दोन हजार सात असेल दोन हजार बारा असेल दोन हजार सतरा असेल आणि ही निवडणूक देखील आपण करून दाखवलेल्या कामांवर करत आहोत त्याच्यावरच लढत आहोत भाजपसारख्या विचित्र ऍबस्ट्रॅक्ट आयडियाजवर लढत नाही होत, होत।, होत। पुढचा जो टप्पा आहे शब्दा ठाकरेंचा तो ह्या मुंबईमध्ये आपण काय करणार आहोत त्याच्यावर बोलत आहोत पण भाजपचे होर्डिंग्स तुम्ही पाहिलेत का कसे आहेत कोण आहेत भाजपच्या होर्डिंगवर दोन चेहरे आहेत दोन चेहरे मला तुम्ही सांगा ते दोन जे चेहरे आहेत प्रधानमंत्र्यांचे असतील किंवा मुख्यमंत्र्यांचे असतील त्यांचं ह्या मुंबईला किंवा आपल्या महाराष्ट्राला योगदान काय आहे जरा मला सांगा सांगू शकेल का कोणी झिरो अरे असं कसं तुम्ही बोलता गिफ्ट सिटी मुंबई मधून गुजरातला नेली कोणी आहे की नाही योगदान इथून उद्योगधंदे पळवून नेले गुजरातला कोणी आहे की नाही योगदान आपला सामान्य माणूस मग जात पात धर्म न पाहता मराठी मराठी न पाहता जी परवडणारी बीएसटी बस सेवा आपण लोकांना द्यायचो मुंबईकरांना द्यायचो ते मारण्याचं काम ते प्रायव्हेटायझेशनचं काम कोणी केलं भाजपने केलेलं आहे मिंदेंनी केलेलं आहे हे त्यांचं योगदान आहे तुम्ही त्यांना मतदान करणार आहे का हा निर्णय तुमचा असणार आहे तुम्ही ठरवू शकता येत्या पंधरा तारखेची जी निवडणूक आहे त्याच्यात निर्णय तुमचा असणारा निर्णय मुंबईचा आहे निर्णय आपल्या एकोणतीस शहरांचा असणार आहे आणि हा निर्णय असा आहे की एका बाजूला शिवशक्ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि जेव्हा मी शिवसेना बोलतो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस बोलतो ते एकच आहेत दुसरी कुठच्या ज्या टोळ्या आहेत त्या दुसरे पक्ष नाहीत ते टोळ्या आहेत हे लिहून ठेवा पण आपली ही युती आहे आपली ही आघाडी आहे शिवशक्ती म्हणून आपण चाललेलो आहोत पुढे एक ठोस कार्यक्रम घेऊन चाललेलो आहोत पुढे की होय आम्ही हे करून दाखवणार आहे ना आपला ट्रॅक रेकॉर्ड आहे कदाचित आपण एकमेव पक्ष असू ज्यांनी या सगळ्या निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या आपण करून दाखवलेल्या कामांवर जिंकलेल्या आहेत आपण मॅनिफेस्टो आपला वचननामा जो होता ती वचनपूर्ती किती झालेली आहे ह्याच्यावर जिंकत आलेलो आहोत मनसेचं जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा भाषण करतात आणि नाशिकचा उल्लेख येतो माझ्या मला त्यांच्या डोळ्यामध्ये ते एक प्रेम दिसतं ते एक भावना दिसते की दोन हजार बारा पासून दोन हजार सतरापर्यंत नाशिकचा जो काही विकास झाला तो त्यांनी लक्ष घालून केलेला आहे प्रेमाने केलेला आहे अभिमानाने केलेला आहे असे हे दोन बंधू एकत्र येत आहेत पण दुसऱ्या बाजूला जी भाजप आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण पाहिलेलं लूट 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 भ्रष्टाचार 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 अमुक बोला तमुक बोला परवाकडे माझा एक तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आज पण मला लोकं बोलत होती की तुम्ही परत त्यांच्यासारखं बोलणार का, का। मी बोललो कदाचित नसेनचा प्रॉब्लेम होईल पण प्रयत्न करूया कारण ते आवाज सगळीकडे घुमणार आहेत तुमच्या व्हॉट्सॲपवर एकच विषय घेतात कुठे गेलं की आज मुंबई मध्ये सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर अध्यक्ष महोदय मोदी साहेब आम्ही दोन बांगलादेशाने करणार ये जलवा है मेरा मैं आऊंगा <laughs> काय चाललंय हो कशासाठी हे सगळं मुख्यमंत्री महोदय तुम्ही मुख्यमंत्री सात वर्ष या राज्याचे आहात हे विसरू नका तुम्ही ह्या महाराष्ट्राचे गृहमंत्री गेल्या बारा वर्षामधून दहा वर्ष तुमच्याच हातात ग्रह खातं राहिलेलं आहे हे कर्तव्य बांगलादेशांना ओळखणं आणि काढण्याचं हे दहा वर्ष तुमच्या हातात होतं ही जिम्मेदारी ही जबाबदारी ही तुमच्या हातात होती जर तुम्ही तिथे चुकला असाल तर सरळ सरळ येऊन सांगा आम्ही चुकलो अजूनही आम्हाला बांगलादेशी सापडलेले नाहीत आणि ही निवडणूक त्याच्याबद्दल नाहीच आहे किंवा असंही असू शकतं की मुख्यमंत्री महोदय प्रधानमंत्री महोदयांवर टीका करतात ज्यांची सरता बहुमत दिल्लीमध्ये बारा वर्ष आहे कारण बांगलादेशाने ओळखण्याचं काम बांगलादेशाने इथून काढण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे आणि राज्य सरकारचं आहे पण मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो या खोट्या आश्वासनावर जाऊ नका त्यांच्या जा फेलेवर जाऊ नका कारण ही निवडणूक का आहे तुमच्या गल्लीची आहे आपल्या बीएसटी बसची आहे आपल्या पाणीची आहे वॉटर गटर मीटर ह्याची आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण करून दाखवलेली कामं आहेत ती सगळी तुमच्या डोळ्यासमोर आहेत अनेकदा मला प्रश्न विचारलेला आहे की भाजपवाले म्हणत आदित्य की तुम्ही काहीच नाही केलं तुमच्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये इथे सगळे जे महापौर बसलेले आहेत जे उपमहापौर होते जे नगरसेवक होते त्यांना विचारा काय किंवा मला विचारा कधीही मला तुम्ही विचारलं झोपेतून उठवलं तरी विचारलं की पंचवीस वर्षात तुम्ही काय केलं तर मी तुम्हाला सांगू दे होय अभिमानाने सांगू शकतो गेल्या पंचवीस वर्षामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये जेव्हा पहिली आपली सत्ता आली मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे कोटीची तूट होती कुठेही छुपा कर न लावता कुठेही टोल न लावता कुठेही छुपा कर वाढवता आपण या मुंबईमध्ये तूट भरून काढली आणि ब्याण्णव हजार कोटीच्या ठेवी निर्माण केल्या हे आपलं आर्थिक नियोजन आहे हे आपण हिशोब देणारं काम करतो आणि ही आपल्या मुंबईवर जोपा असण्याची जी एक प्रथा चालवलेली आहे ती आपण पण परंपरा पाळत आलेलो आहोत पण मग तुम्ही विचारा मग ठेवींचं काय केलं या ठेवी ज्या होत्या त्या प्रत्येक आपल्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक वर्षी आपण त्याचा हिशोब दिला आहे पैसा पाईसा पैशाचा हिशोब दिलेला आहे आणि या ठेवी आपण मुंबईकरांच्यासाठी वापरलेल्या आहेत जात पात धर्म भाषा प्रांत न पाहता जो कोणी मुंबईकर असेल त्याची सेवा करण्यासाठी वापरलेला आहे होय मी अभिमानाने सांगतो की आपण ते काम करून दाखवलेलं आहे तीन गोष्टी आहेत महत्वाच्या इथे एक म्हणजे आरोग्यसेवा आज पण मी दावा करून सांगतो चॅलेंज देतो ते तीन हजार रुपये देणार आहेत काम दाखवून तीन हजार रुपये बोलत आहेत मला तीन हजार रुपये नको तुम्ही ज्या लाडक्या बहिणींना एकवीसशे सांगितलं ना पहिले एक सांगित ते एकवीसशे द्या मग तीन हजार रुपयाची बोलणी करा चला मी तुम्हाला सहा हजार रुपये देतो तुम्ही चला माझ्याबरोबर कोस्टर रोडला मुख्यमंत्री महोदय पण आपल्या मुंबईमध्ये जी आरोग्य आपली महानगरपालिका आहे आपल्या महानगरपालिकेचं काम किंवा कुठच्याही महानगरपालिकेचं काम पहिलं कर्तव्य जे असतं ते प्राथमिक आरोग्य केंद्र प्रायमरी हेल्थ केअर सेंटर असतं कदाचित आपल्या देशातली काय जगातली एकमेव महानगरपालिका असेल जशी नुसतं प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत तर हॉस्पिटल स्वतःची आहेत ट्रॉमा केअर सेंटर स्वतःचं आहे ओपीडी स्वतःची आहेत आणि त्याच्याही पुढे जाऊन चार मेडिकल कॉलेजेस बनवणारी ही आपली एकमेव महानगरपालिका आहे ह्याचा आपल्याला अभिमान असायलाच पाहिजे या मुख्यमंत्री महोदय कधी आणि पहा आम्ही काय काम केलेलं आहे शिक्षणाचा जर विचार केला तर आपल्या मुंबई महानगरपालिकेचं पुन्हा एकदा सांगतो जगात कुठेही उदाहरण नसेल असं आपण काम केलेलं आहे बाराशे पस्तीस शाळा आहेत आठ माध्यमांमधून म्हणजे इंग्रजी आहे सेमी इंग्लिश आहे मराठी आहे गुजराती आहे उर्दू आहे तमिळ आहे तेलगू आहे कन्नड आहे ह्या सगळ्या भाषांच्या माध्यमातून आपण सवा तीन लाख विद्यार्थ्यांना शिक्षण देतो इथेच थांबलो नाही उद्धव साहेबांनी दोन हजार अकरा साली प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं असेल टॅब्स आणले लहान मुलांच्या दप्तरामध्ये म्हणजे दप्तरचं ओझं कमी होईल डिजिटल क्लासरूम आणले व्हर्च्युअल क्लासरूम आणले हात दाखवा बस थांबा गणवेश धारक विद्यार्थ्यांसाठी मोफत बस सेवा आणली आणि इथेच थांबलो नाही तर देशात कुठेही नसेल आपल्या आणि जगात कुठेही नसेल तसं मराठी अनिवार्य केलंच पण सी बोर्डसोबत आपण आय जी सी एसई बोर्ड आणला आय बी बोर्ड आणला जे जागतिक बोर्ड्स आहेत सीबीएसई बोर्ड आणला आय सी एसई बोर्ड आणला मला अभिमान ह्या गोष्टीचा आहे की ज्या शाळा बंद पडत चाललेल्या ज्या शाळांमध्ये गलती लागलेली आपण हे सगळं मुंबई पब्लिक स्कूल म्हणून हे ब्रँडिंग केल्यानंतर आणि चांगल्या शाळा दर्जेदार शाळा दिल्यानंतर चार हजार सीटसाठी दहा हजार ऍप्लिकेशन झाले दोन हजार एकवीस साली मला लोकांनी फोन केली की आम्हाला पत्र द्या तुमचं अभिमान वाटतो या गोष्टीचा आपल्याला लॉटरी करायला लागली या शाळांसाठी हे मॉडेल आपल्याला मुंबईत न्यायचं पुण्यात न्यायचं सगळीकडे न्यायचं पाण्याचं जर विचारलं तर मुंबई महानगरपालिका कदाचित एकमेव महानगरपालिका ज्या क्षमतेने ज्या ताकदीने आपण काम करतो ज्या हिंदीने आपण काम करतो आपली स्वतःची धरणं आहेत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मिडल वैत्यांना धरण हे आपण करून दाखलेलं आहे आपल्या काळात झालेलं आहे कुठेही कर लावला नाही कुठेही पाण्याचा दर वाढवला नाही डिसेलिनेशनचा प्लांट आपण उभारत होतो ह्या मिंदे सरकारने बंद केला आहे पण माझा शब्द आहे तुम्हाला की ज्या दिवशी आपले महापौर बसतील हे सोळा तारखेला डिसेलिनेशनच्या प्लांटच्या माध्यमातून चारशे मिलियन लिटर पुन्हा एकदा पाणी आपण ह्या दिवस ह्या शहरासाठी सुरू करू बीएसटी टी बसवा इथे बीएसटी किती लोक वापरतात जरा हातवरती करावं हो? सगळे वापरता किती वर्ष वापरत आहे आपल्या काळात वापरत होतं का किती भाडं होतं पाच रुपये ना पाच किलोमीटर पाच रुपये दहा किलोमीटर दहा रुपये पंधरा किलोमीटर पंधरा रुपये वीस किलोमीटर कुठेही जायचं असेल तर वीस रुपये तुम्ही जाऊ शकता ए सी बसेस चार हजार बसेस आणल्या होत्या दहा हजार इलेक्ट्रिक ले बस आपण आणणार होतो आणि ते आपण आणणार नऊशे डबल डेकर इलेक्ट्रिक ले ले बस आणणार होतो पण आता काय झालंय भाडं परवडतंय का, का? तिप्पट भाड झालं तिप्पट साठ साठ रुपये भाडं झालंय वेटिंग किती आहे चाळीस मिनटं पन्नास मिनटं रांगेत आपण उभे आहोत ही आपली बी एस टी बस आपल्या काळात पस्तीस लाख लोक प्रत्येक दिवशी वापरायचे त्यात बस पण कमी केली जुने रूट बंद केलेत भाडं वाढवलेलं आहे रांगा वाढलेल्या आहेत आणि पस्तीस लाखावरनं जवळपास वीस बावीस लाखावर रायडरशिप आलेली आहे पण इथेच थांबलो नाही आपण एस टी पीचं माल तुम्हाला आठवण करून द्यायचं सीएज ट्रीटमेंट प्लांट आपलं सरकार पडल्या पडल्या मोदी साहेब आले होते आणि त्यांनी भाषण केलं भूमिपूजन करताना की मेने आपको तोफा दिया अठरा हजार कोटी का मी आज मुंबईकरांना सांगू इच्छितो की सीएज ट्रीटमेंट प्लांट हे आपलं काम आहे त्यांचं चांगलं योग्य होता की त्यांनी भूमिपूजन केलं कारण त्यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं होतं पण ते अठरा हजार कोटी पण हे दिल्लीकडून आले नव्हते केंद्र सरकारकडून आले नव्हते भाजपाकडून आले नव्हते हे आपण शिवसेना म्हणून ज्या ठेवी बनवून ठेवल्या होत्या त्या ठेवींमधून आर्थिक नियोजन करून हे अठरा हजार कोटी या एस टी पीसाठी आपण आणले होते प्रत्येक पैशाचा हिशोब दिलेला आपण प्रत्येक पैशाचा प्रत्येक नाण्याचा हिशोब दिलेला आहे पण हे जसं आहे तसं गोरेगाव मुलिंड ड्रिंक रोड आहे सुनील प्रभू साहेब तुम्हीच मला वाटतं आपण तेव्हा भूमिपूजन केलं जिथे मी भूमिपूजन केलं तिथे काम सुरू झालं मिंदेंचं सरकार आलं कॉन्ट्रॅक्टर बदलला के एस्केलेशन केलं आणि प्रधानमंत्र्यांच्या हाती परत जिथे मी भूमिपूजन केलेलं तिथेच भूमिपूजन केलं पण चला हे सगळ्या गोष्टी ह्या होऊन गेलेल्या आहेत ह्या करून दाखवलेल्या आहेत पण एक गोष्टीवर मला सतत मुख्यमंत्री सांगत असतात की होय त्यांनी केलं चुकीचं आहे चुकीचं चुकीचं खोडून काढणार मी ते म्हणजे कोस्टल रोड आता साहेब माझे काका असल्यामुळे थोडी लिबर्टी घेतो तो फोटो आहे का लाव तो फोटो हे जिओ टेक्निकल सर्वेचं काम आहे फडणवीस साहेब दिसतात का कुठे जिओ टेक्निकल सर्वे म्हणजे जेव्हा काम होतं त्याच्या आधीची प्राथमिक तयारी करतो की खाली खोदताना दगड कुठचं असेल किती खोलीवर जायला पाहिजे माती कुठच्या प्रकारची आहे मुंबईत खास करून बसवल ट्रॉक लागतो मी आहे उद्धव साहेब आहेत मला वाटतं देसाई साहेब दिसत आहेत मेहता साहेब दिसत आहेत आणि आम्ही बोटीतून गेलो होतो भाजपा सरकार नव्हतं केलं की शिवस्मारक बांधायचं म्हणून बोटीतून जाऊन जलपूजन केलं आणि मुंबईकरांना फसवलं असं के कधीच केलं नाही कधी करणार नाही हे काम आम्ही करून दाखवलेलं आहे पुढचा फोटो आहे का भूमिपूजनाचा हा भूमिपूजनाचा फोटो दिसतात फडणवीस साहेब कुठे चला फडणवीस साहेबांना तीन हजार रुपये देतो दिसतात का बघा बिलकुल शंभर टक्के देतो दोन तासात देतो हा भूमिपूजनाचा फोटो आहे डिसेंबरमध्ये महाडेश्वर साहेब महापौर असताना केलेलं आहे आपण भूमिपूजन आहे विशाखादाही दिसत आहेत सगळे दिसतात तिथे आता ह्या ह्याच कार्यक्रमात भाजपाने बहिष्कार टाकला होता स्वतःच्या कार्यक्रमावर कधी बहिष्कार टाकू शकतो का कोणी पण हे भूमिपूजन आपण डिसेंबर दोन हजार अठरा साली केलं होतं पुढचा फोटो आहे का हे कोस्टेडोडचं रोडचं टनल बोरिंग मशीनचं काम सुरू करताना आहे मास्क आम्ही लावले थोडी घालून कोणाच्या घरी गेलो नव्हतो मास्क लावून आम्ही लोकांमध्ये कामं करत होतो बोलतात ना बाहेर पडलो नाही बघा पुढे जाऊया हे टनलचं काम सुरू करताना अश्विनी बिडेजी आहेत ज्या अधिकारी आहेत त्यात सीएमओमध्ये आमच्या वेळी बीएमसी मध्ये चांगलं काम करणारे अधिकारी आहेत त्यांच्या हस्ते उद्धव साहेबांनी ते बटन दाबून घेतलं पुढे जाऊया आणि हा हे ते टनल बोरिंग मशीन ज्याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे की आपल्या काळात आपण हे आणलेलं टनल बोरिंग मशीन आहे आणि ह्याचं नाव मी मावळा दिलं होतं मावळा छत्रपती शिवरायांचा मावळा जसं त्यांनी सह्याद्रीमध्ये काम केलं तसं आपले ह्या टनलिंगमध्ये ह्यांनी काम केलेलं आहे पण ही सगळी कामं जी आहेत ही आपण अभिमानाने केलेली आहेत आणि हीच सगळी कामं छाती ठोकपणे हे सगळे आपले उमेदवार जेव्हा घरोघरी जात आहेत तेव्हा सांगत आहेत की होय आम्ही करून दाखवलं ही निवडणूक मुंबईच्या अस्मितेची जरी असली ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची जरी असली जसं मी सांगतो सातत्याने की होय आपण लढा देत आहोत कोणाच्या विरुद्ध नाही आहोत आपण पण निश्चितपणे जी भाजपची वृत्ती आहे जी महाराष्ट्र विरोधी वृत्ती आहे जी महाराष्ट्र द्वेष्ठ वृत्ती आहे भाजपची परवाजी अन्नमालाई आले मी अन्नमलाईनं सांगतो की अन्नमलाई इथे आमच्याकडे खूप देशातल्या प्रत्येक राज्यातून येऊन इथे राहिलेले मुंबईकर आहेत आम्ही त्यांना मुंबई म्हणून ओळखतो मुंबईकर म्हणून ओळखतो तुम्ही जी स्वतःचा जो मतदारसंघ ना तिथे पहा तुम्ही तुमचं डिपॉझिट स्वतःचं गेलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगता मुंबई काय आणि मुंबई कोण आहे पण ह्या सगळ्या कॅरेक्टरांकडे लक्ष देण्याची गरज नाही आपल्याला कोविडच्या काळात अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे की आपण मुंबई कशी हाताळली महाराष्ट्र कसं हाताळलं आज ही वेळ आलेली आहे की प्रचार संपायला दोन दिवस आहेत मी आज तुम्हाला विचारते तुम्ही निर्णय केला आहे का मतदान के, कि, किती तारखेला आहे काय मार्च मे फेब्रुवारी जानेवारी नक्की ना आता ह्या दोन दिवसांमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा घरोघरी जायचं आणि तुमचा निर्णय ठरला असेल तर मी जे तुम्हाला प्रश्न विचारणार आहे त्याचं तुम्ही उत्तर मला नंतर द्यायचं पण एक शेवटचा मुद्दा तुम्हाला महत्वाचा सांगायचा आहे जे आपण सातत्याने बोलतोय की आपला टक्का मराठी टक्का तिकला पाहिजे आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या मुंबईमध्ये शासकीय कर्मचारी आहेत पोलीस कर्मचारी आहेत मुंबई महानगर कर्म, पालिकेचे कर्मचारी आहेत त्यांना मी इकडचे जे आपले महापौर आणि उपमहापौर त्यांचं पण अभिनंदन करतो की त्याच कर्मचाऱ्यांना आपण आत्ता सरकार केंद्र सरकार सातवा वेतन आयोग वगैरे लावण्याचा विचार करते केंद्रातल्या आपण मला वाटतं नवव्यापर्यंत पोचलो पण तिथेच थांबणार नाही आपण जे आपले महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत शासकीय कर्मचारी आहेत जे वारंवार ज्या लोकांना म्हणजे पोलिसांना हे सरकार फसवतो की आता घरं देऊ पोलिसांना देखील फायर ब्रिगेडला देखील हा आमचा शब्द आहे की आपल्या बीएमसीच्या एस्टेट प्रॉपर्टीवर परवडणारी घरं गिरणी कामगारांपासून या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आपण मुंबईत दिल्याशिवाय राहणार नाही तसं बीडीडीचं आपण काम केलं बीडीडी मध्ये पण आपण पाहिलं असेल एक बरोबर आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार सोळाला नारळ फोडून निघून गेले होते सोळा ते वीस काही काम झालं नाही कॉन्ट्रॅक्टर पळून जाणार होते मामी थोडे डिझाईन बदललं आणि एक ऑगस्ट दोन हजार एकवीसला जे काम सुरू झालं ते दोन हजार पंचवीस पर्यंत चावी वाटप हा पहिल्या टप्प्याचा झालेला आहे भाव खायला हे तिघं गेले होते पण प्रत्येकाने एकाच व्यक्तीचे आभार मानले ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या <laughs> <थाकरे। laughs> मुंबईचा विश्वास आहे उद्धव साहेबांवर सोबत राजसाहेबांची ताकद आलेली <laughs> पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत जेव्हा ठाकरे आणि पवार ह्या महाराष्ट्रासाठी एकत्र येतात ना हा बुलंद आवाज महाराष्ट्राचा तक्त दिल्लीच्या हलू शकतो ही आपल्यामध्ये ताकद आहे आज मी तुम्हाला विचारणार आहे जर तुमचा निर्णय झाला असेल कोणाला मतदान करायचं तर तुम्ही ते ते चिन्ह मला उत्तर देऊन सांगायचं आहे तुमच्या वॉर्डमध्ये जर मशाल असेल तर तुम्ही तिथून मशाल ओढायचं हो जर तुमच्या वॉर्डमध्ये एंजिन असेल तर जर तुमच्या तुतारी वाजवणारा माणूस असेल तर तुतारी वाजवणारा हो माणूस म्हणून ओढायचंय आम्ही तुम्हाला तुमची आज टेस्ट घेतो आपल्याला जर ह्या मुंबईमध्ये च्या एस्टेट प्रॉपर्टीवर परवडणारी घरं आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांना मागे अजून अच्छा यायचेत यायचे आलाम अरे निशाणी बोलायची म्युझिक नाही लावायचंय काय तुम्ही पण ठीक आहे बसून घ्या सगळे बसून घ्या चला तयार आहात तयार आहात ठीक आहे मग आता विचारतो मी जर आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी एस्टेट प्रॉपर्टीवर गिरणी कामगार पोलीस कर्मचारी शासकीय कर्मचारी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार मुंबईमध्ये जसं उद्धव साहेबांनी पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स माफ केला सातशे स्क्वेअर फुटापर्यंत माफ करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या yeah. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर युनिट पर्यंत वीज मोफत पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या बीएसटीच्या बस हजार पर्यंत असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार yeah. मोफत बस महिलांसाठी सुरू करायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार बसचं भाडं रद्द करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार भाडेवाढ रद्द करायची असेल तर कोणाला मतदान करणार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला सर्वात मोठी लायब्ररी बांधायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार लहान मुलांसाठी पाळणं घरं बांधायची असतील तर कोणाला मतदान करणार मुंबईत चांगले रस्ते पाहिजे असतील तर कोणाला मतदान करणार मुंबईत शुद्ध पाणीसाठी डिसेलिनेशनचा प्लांट बनवायचा असेल तर कोणाला मतदान करणार मोकळी मैदानाचं मोकळीच ठेवायची असतील आणि बिल्डरांच्या घशात नसतील कोणाला मतदान करणार जरा ह्या मुंबईमध्ये चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जे हॉस्पिटल भाजपाला प्रायव्हेटाईज करायचे आहेत ते प्रायव्हेटाईज करून पाच असून मेडिकल कॉलेजेस बनवायचे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार महानगरपालिकेमध्ये जसे आपल्या दहावीपर्यंत पर्यंत शाळा आहेत बारावी पर्यंत जुनिअर कॉलेज करून घ्यायचे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार घरकाम करणाऱ्या महिलांसाठी नोंदणीकृत करून दीड हजार रुपये सन्मान निधी म्हणून आपल्याला द्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोळी महिन्याला सन्मान निधी द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार ही, ही मुंबई जर वाचवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार yeah. तुमची ओळख जर जात पा धर्म पंत ना पाहता जर मुंबई करत असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला राजसाहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला आपल्या मुंबईला जिंकवायचं असेल आणि दिल्ली समोर मानेने उभे करायचं असेल तुम्ही कोणाला मतदान करणार हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे मतदान करायचं तुम्ही कोणाला मतदान करणार पवार साहेबांना मतदान करायचं मतदान करणार तुमच्या आमच्या मुंबईसाठी तुम्हाला मतदान करायचं तर कोणाला मतदान करणार आपल्या भविष्यासाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या भवितव्यासाठी करायचं असेल मतदान तर कोणाला मतदान करणार आपला वचन वचनपूर्ती वचन पूर्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार मशाल एंजिन आणि तुतारी हेच सगळीकडे वातावरण असलं पाहिजे जिंकायला तयार धन्यवाद, जय जय हिंद, जाए वंदे मातरम। महाराष्ट्र आदित्यजी घाणाघाती भाषण आणि त्याचबरोबर अमितजी ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन काय छान योग आहे आपण बघितलं तर समोर रश्मी वहिनी आहे तेजस ठाकरे आहेत शर्मिला